समाजकारणाच्या आसमंतात घोंगावणारे वादळ, कुशल संघटक, युवकांचे आशास्थान, ज्यांच्या अलौकिक समाजकार्याने अनेकांचे आयुष्य उजळले असं स्वयंप्रकाशी व्यक्तिमत्व, मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री संतोषजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय श्री संतोष पवार साहेब मित्र परिवार, टीम मार्ग फाउंडेशन, समस्त शाखा प्रमुख पदाधिकारी आणि हितचिंतक सोलापूर.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही पवार साहेब आणि अजितदादांची आहे. काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही सुप्रियाताईंची आणि सुनेत्रा वहिनींची आहे. न ही लढाई पवार साहेब अजितदादांची आहे, न ही लढाई सुनेत्राताई सुप्रियाताईंची आहे. खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे. याचं कारण कोणीही निवडून आलं तरी देखील या ठिकाणी काही फार देशात बदल घडणार आहे अशी परिस्थिती नाही आहे. पण देशात बदल घडवणाऱ्याला कोण साथ देऊ शकतं याची ही खरी लढाई आहे. आज महायुतीचा उमेदवार जर निवडून आला तर मोदीजींच्या प्रत्येक विकासाच्या कार्याला एक हात वर असेल, एक बटन दाबलं जाईल आणि पूर्ण समर्थन दिलं जाईल. आणि गेल्या पाच वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये आपण बघितलं, मोदीजींनी या देशात परिवर्तनाचे जे जे निर्णय घेतले, जे जे निर्णय, आणि याच्यावर तर कोणाच्या मनात संशय असू शकत नाही की या देशामध्ये मोदीजींनी जे निर्णय घेतले ते ऐतिहासिक होते, अभूतपूर्व होते. होते की नाही सांगा? ऐतिहासिक होते की नाही? अभूतपूर्व होते की नाही? देश बदलणारे होते की नाही? गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे होते की नाही? या प्रत्येक निर्णयाचा विरोध सुप्रियाताईंनी केला. प्रत्येक निर्णयाचा. तुम्ही लोकसभेमधलं एकूण एक भाषण काढा, मोदीजींच्या प्रत्येक निर्णयाचं, म्हणजे अगदी काश्मीरचं तीनशे सत्तर कलम हटवण्याच्या संदर्भात ज्यावेळी या देशाच्या लोकसभेमध्ये अमितभाई शहांनी बिल मांडलं त्याचाही विरोध करणाऱ्या सुप्रियाताई होत्या. त्यामुळे आता बारामती मतदारसंघाने हे ठरवायचं आहे, व्यक्ती मोठा नाही आहे, ही काही शरद पवारांच्या विरोधातली लढाई नाही आहे.
बारामती मतदारसंघातल्या लोकांनी हे ठरवायचं आहे की बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या विकास यात्रेमध्ये चालेल की राहुल गांधींच्या ज्या समाजविरोधी आणि देशाचा विकासाचा अजेंडा पूर्णपणे डिरेल झाला पाहिजे अशा प्रकारच्या मानसिकतेच्या मागे चालेल, याचा फैसला या निवडणुकीच्या माध्यमातून होणार आहे.